सेनगाव तालुक्यातील जांभरुन आंध या गावामध्ये आपण आलेलो आहे. या गावामध्ये विधानसभेचे आमदार तानाजीराव मुटकुळे व ग्राम पंचायत अंतर्गत काय विकास कामं झाली याचा लेखाजोखा घेण्यासाठी आपण या गावातल्या नागरिकांना विचारू. अं, काय नाव आहे सर आपलं?
बालाजी भिवाजी कराळे, सरपंच जांभरुणा.
सर, या गावचे सरपंच आहेत आपण.
हो.
बरं, या गावामध्ये आपल्या स्थानिक अ, ग्राम अ, पंचायत अ, निधीतून काय विकास कामं झाली?
ग्रामीण निधीतून एक ठक्करबाबाचे काम झाले.
किती रुपयाचं, किती लक्ष रुपयाचं?
अ, सात लाखाचं.
हं, अजून दुसरं?
त्याच्यानंतर अ, इथं आपले बोरपाडा, अ, तीन मोटरा घेतल्या.
हं.
त्याच्यानंतर स्टँड टाकले, एक शौचालय बांधलं.
हे काम किती रुपयाचं आहे जे आता तुम्ही पाण्याच्या टाक्या वगैरे उभ्या केल्या, किती रुपयाचं काम?
हो. ते पाण्यात टाक्याचे केल्या ते तीन लाखाचं आहे. दोन स्टँड आणि दोन मोटरा. त्याच्यानंतर
बरं, आपल्या इथं जे आता विद्यमान आमदार आहेत तानाजीराव मुटकुळे यांच्या काही स्थानिक निधीतून काही कामं झालीत का आपल्या गावात?
हो. हो, कामं झालेत ना. एक पाच लाखाचा सिमेंट रोड झाला.
हं, काय झालं? हं.
त्याच्यानंतर आता दहा लाखाचं दिलेले आणि एक प्युअर ब्लॉकचं सुद्धा काम दिलेले.
हं. बरं, हे तानाजीराव मुटकुळे हे ओळखता का तुम्ही?
ओळखतो ना.
गावात येतात का आमदार?
येतात येतात, बरेच वेळेस आलेले आहेत आमच्या इकडे.
हां,
दोन चार वेळेस आले आताच्या आता.
असं का?
हो.
बरं बरं बरं, आता हे विधानसभा लागणार आहे आ- येत्या अडीच महिन्यामध्ये, तर आपली पसंती कोणाला राहील आमदारसाठी?
हो. आमदार म्हणजे तानाजी मुटकुळेसाठीच राहणार.
बरं, कशामुळे?
कशामुळे म्हणजे कामं दिलेत ना त्यांनी, विकास आणि येत राहतात बी, भेटत बी राहतात.
विकास काम.
प्रत्येक आम्ही फोन केला की येतात.
बरं, विकास कामासाठी. बरं, आपली पसंती कोणाला राहील उद्याच्या विधानसभेला?
तानाजीराव मुटकुळे.
हम्म, कशामुळे?
कारण की येतात, भेटतात, कामं दिले. हां हां कामं दिले ना.
येतात भेटतात एवढंच का फक्त? हं, कामासाठी.
जलजीवन काम.
हां, कामं दिले, जलजीवनचे काम दिले आहेत, सिमेंट रस्त्याचं काम दिले.
हां हां.
हो, सहकार्य केले.
अच्छा, गावाच्या विकासासाठी सहकार्य केलं. अं, आपलं काय मत आहे बरं मुटकुळे साहेबाच्या विषयी?
तानाजी मुटकुळे.
कशासाठी काय तानाजी मुटकुळे कामं दिली, मग कशासाठी तानाजी मुटकुळे पाहिजे आपल्याला?
कामं दिलीत ना. हो. काम दिल्यामुळे.
नाही, आमदार म्हणून पाहिजे का?
आमदार.
हा, आमदार म्हणून.
हा, आमदार म्हणून तानाजी मुटकुळे पाहिजे. हा, या गावामध्ये अं, मुटकुळे जे आमदार आहेत निवडणूक विधानसभेचे, त्यांनी भरपूर काही विकास कामं केली. इथल्या नागरिकांचं असं मत आहे की येणाऱ्या काळात आमदार म्हणून आम्हाला तानाजीराव मुटकुळे पाहिजे. TV लाईव्ह महाराष्ट्र, मुंबई.